नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शालेय विद्यार्थ्यांसाठी भाजपा सदैव मदतीचा हात. डोंबिवली जनसामान्यांसाठी नेहमी पुढे असलेली भारतीय जनता पार्टी शालेय विद्यार्थ्यांना मदत करत असते. एखाद्या विद्यार्थ्याची घरची आर्थिक परिस्थिती बिकट असेल आणि त्यामुळे त्याला शिक्षण घेता येत नसेल
तर अशा विद्यार्थ्यांकरता भाजपाकडून मदतीचा हात पुढे असतो. डोंबिवलीत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. डोंबिवली पश्चिमेकडील सखाराम कॉम्प्लेक्स जवळील जाधववाडीमधील भाजपा पदाधिकारी दिनेश जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयात विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी जनसंपर्क कार्यालयाबाहेर नागरिकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. नवीन वह्या पाहून लहान मुलांनाही आनंद झाला. गरीब विद्यार्थी जरी असला तरी त्याला आवश्यक शालेय साहित्य मिळावे हा त्यामागील उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले.
आपल्या आपल्या भागातले दिनेश जाधव नेहमीप्रमाणे असे वह्या वाटप, समाजसेवा असं करत असतात, दरवर्षी करतात म्हणजे.
आमचे आमचे भाऊ म्हणजे रविंद्र चव्हाण प्रदेश अध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पंधरा वर्षापासून हे हे गरजू मुलांना म्हणजे वह्या वाटप करतो.
आता किती विद्यार्थ्यांना आपण मदत केली?
आतापर्यंत आठशे लोकांना दिले, पण आपले किती दोन हजार विद्यार्थ्यांना आपण देतो वह्या.
अजून काही?
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.